शरणामुळे या ठिकाणी उद्धार होईल आणि असणारे राम लक्ष्मण पुढे निघून जातील आणि आम्ही इकडेच राहू, आम्हाला संगती तुटल असे या ठिकाणी जांबुवंत या ठिकाणी आपला विचार मांडू लागले.
एकला जाऊनी रघुनाथ सकळ साधिल कार्यार्थ. आमचा नवे रण सार्थ ऐसा अनार्थ ओपावे.
हा ताबडतोब अनर्थ होईल, अनर्थ होईल. राम प्रभू एकटेच जातील त्या ठिकाणी असताना गेल्यानंतर एकटे काय करतील त्या ठिकाणी, आणि आम्ही येऊन यांच्या संघ संगतीला येऊन या ठिकाणी सहकार करण्यासाठी इकडेच राहिलो तर आमचा काय व्यर्थ आहे आमचा जन्म, आम्ही रामाची संगत सुटल्या जाईल असे या ठिकाणी तो जांबीवंत बोलू लागलेला आहे. हा
ऐकोनिया जांबिवंताची मात सकळ मानला सत्यार्थ. सुग्रीव निघाला धावत श्री रघुनाथ युक्त वचन.
हा ताबडतोब या ठिकाणी असणारे जांबीवंताने विचार मांडला. विचार मांडला या ठिकाणी सुग्रीवानं ऐकल्या गेल्या, ऐकल्या गेल्यानंतर या ठिकाणी असणारा त्यांच्या या ठिकाणी गेले आणि धावत असणारे त्या ठिकाणी असणाऱ्या सुग्रीव राजा असणाऱ्या रामप्रभूकडे गेले आणि रामप्रभूला काय बोलतात,
सुग्रीवे सुग्रीवे घालोनी लोटांगण दृढ धारिले श्रीरामचरण. सवय बोलिला युक्त वचन सावधान अवधारा.
ताबडतोब या ठिकाणी असणारे सुग्रीव गेला, गडगड लोटांगण घातला. लोटांगण घेतल्यानंतर या ठिकाणी असणारे रामापुढे उभं राहिला, हात जोडले आणि या ठिकाणी सावचित्तपणाने या ठिकाणी काय हुशारीनं त्या ठिकाणी सुग्रीव राजा बोलतो रामापुढे ते कोरड्या वाईट ऐकायचे चला.
वानरे समस्त शरणगत आम्हासी सांडोनिया येत. एकले जाणे लंकेनाथ नवे उचित श्रीराम.
ए रामा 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 रामा, अरे बाबा या ठिकाणी असणारे या ठिकाणी तू एकटा जाऊ लागलेला आहेस, पण या ठिकाणी आम्हाला इथं ठेवलंस तर या ठिकाणी आम्ही असणारे तुला शरणागत आलेलो आहे तो, आणि शरणागताला इथं ठेवून काय करायचं आहे आणि असं या ठिकाणी बोलू लागला आणि असला पुढा विचार काय करू लागले.
लागता तुझे श्री चरण सेतू पावेल उद्धारण. आम्ही वानरे अडकून स्वार्थगमन न करावे.
हा ताबडतोब या ठिकाणी असणारे सुग्रीव राजा बोलू लागला की अरे बाबा त्या ठिकाणी असणारा रामा तुमच्या असलेल्या चरणाने या ठिकाणी सेतूचा उद्धार जर झाला तर या ठिकाणी आम्ही असणारं गमन कसं करायचं, आम्ही यायचं कसं आणि आम्ही इकडेच अडकून पडू, काय करावं असं या ठिकाणी सुग्रीव राजा बोलू लागलेला आहे.
कष्टलो आणोनी पर्वत हर्ष सेतू केला समाप्त. एकला जाशी तू रघुनाथ दिकजितित्व पयम्मा.
ए रामा, अरे बाबा या ठिकाणी आतापर्यंत आम्ही सेतू बांधण्यासाठी पुष्कळचे दगड आणले आणि या दोंड्या आणले, फार भाषणाला कष्ट पडलं, त्रास झाला. आता आम्हाला अनेक या ठिकाणी या झाले, एवढं कष्ट होऊन सुद्धा या ठिकाणी आम्हाला इथं ठेवलंस आणि तू एकटा एकटा गेलास तर काय करायचंय, असं नाही पटत. हे असं या ठिकाणी असताना.